जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग म्हणजेच रायगड पोलीस शिपाई या पदासाठी लेखी चाचणीसाठी पात्र होण्यासाठी कट ऑफ किती जाणार आहे, अंदाजित मेरिट किती जाणार आहे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जो कट ऑफ सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो त्यापेक्षा तुम्हाला 2 मार्क जरी कमी असतील तरी तुमचं इथे काम होण्याची शक्यता आहे. आपण एक अंदाज घेतो आहे कारण की खूप विद्यार्थ्यांचं विचारणा होती की सर रायगडचा कट ऑफ नेमका किती जाणार आहे, कारण की सर्व घटकाचे जवळपास 80 ते 75% घटकाचे लेखी पूर्ण झालेले आहे आणि विद्यार्थी मित्रांनो हा घटक एक राहिलेला आहे कारण की इथे जागासुद्धा भरपूर होत्या आणि इथे जवळपास जागा जास्त असल्यामुळे इथे वेळ थोडा जास्त लागलेला आहे. तर पहा इथे कट ऑफ हा जाणार आहे. त्याआधी आपण एकूण जागा बघूया इथे. तर इथे 391 जागेसाठी भरती होत आहे, जागा भरपूर आहे. 128 एकूण जागा आहे खुल्यामध्ये, सर्वसाधारण 40 जागा आहे, महिलांसाठी 38 जागा आहे. EWSमध्ये टोटल जागा आहे 49, सर्वसाधारण 17, महिलांसाठी 15. SCBCमध्ये टोटल जागा आहे 40, सर्वसाधारण 12, महिलांसाठी सुद्धा 12. त्यानंतर OBCसाठी 59 जागा आहे, महिलांसाठी 18 आणि सर्वसाधारणमध्ये 17. त्यानंतर विमाप्र एकूण 6 जागा आहे, सर्वसाधारण 3, महिलांसाठी 2. भज ड एकूण जागा आहे 5, सर्वसाधारण 2, महिलांसाठी 2. भज क सर्वसाधारण 4 आणि महिलांसाठी सुद्धा 4, एकूण जागा आहे 14. त्यानंतर भज ब सर्वसाधारण 5, महिलांसाठी 2, एकूण जागा आहे 8. विजा अ सर्वसाधारण 5, महिलांसाठी 2, एकूण जागा आहे 8. अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी एकूण जागा आहे 27 आणि सर्वसाधारण 9 आहे, महिलांसाठी 8. अनुसूचित जाती म्हणजे SCसाठी एकूण जागा आहे 47, महिलांसाठी 14 आणि सर्वसाधारण एकूण 14 जागा आहे. ठीक आहे. तर यामध्ये 4 पदे ही अनाथसाठी राखीव ठेवण्यात आली, ही बाबसुद्धा लक्षात घेणे गरजेचे आहे कारण की यावरसुद्धा आपला कट ऑफ ठरतो. आणि बघा बँड्समन पदासाठी टीप, वरील 391 रिक्त पदांमध्ये पोलीस शिपाई बँड्समनची 9 रिक्त पदे समाविष्ट आहे. ठीक आहे, हे सुद्धा बाब लक्षात ठेवायची आहे. म्हणजे आपले एकूण 13 पदे या 391मध्ये राखीव ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर आता कट ऑफ बघूया. सर्व काही कट ऑफ या सर्व जागेवरच डिपेंड असतो, जिथे जास्त जागा आहे तिथे कट ऑफ कमी जाण्याची जास्त शक्यता असते. तर पहा खुल्यामध्ये इथे कट ऑफ हा किती जाऊ शकतो, तर 41 प्लसच तुम्हाला कट ऑफ इथे पाहायला मिळेल खुल्यामध्ये सर्वसाधारण. ठीक आहे, त्यानंतर महिलांसाठी खुल्यामध्ये 39 प्लस तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, किंवा 40 सुद्धा पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा EWSमध्ये सर्वसाधारण हा 32, 34 किंवा 36 या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो EWSसाठी सर्वसाधारण. आणि महिलांचा 25च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळून जाईल, 25 किंवा 26. त्यानंतर SEBC तुमचा 34 किंवा 35च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकते सर्वसाधारण. महिलांचा तोच पाहायला मिळेल 25च्या आसपास, 25 ते 28च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर OBCमध्ये सर्वसाधारण जाऊ शकतो 36 प्लस किंवा 36सुद्धा लागू शकतो किंवा थोडा कमी आला तर 35सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, महिलांसाठी जो कट ऑफ राहू शकतो तो 28च्या आसपास राहू शकतो, 25 ते 28 किंवा 30पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे 25 ते 30पर्यंत तुम्हाला महिलांचा पाहायला मिळू शकतो OBCमध्ये. त्यानंतर बघा विमाप्र तुमचा 32 ते 36च्या दरम्यान तुम्हाला हा कट ऑफ पाहायला मिळू शकतो विमाप्रचा, आणि महिलांचा 25च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. त्यानंतर भजडचा सुद्धा तुम्हाला 36च्या आसपास पाहायला मिळू शकतो, महिलांचा 25 किंवा 26च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर भजकचा कट ऑफ तुम्हाला 34 किंवा 35 किंवा 36च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. आणि महिलांचा 25 ते 28च्या दरम्यान किंवा 30च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर भजब तुम्हाला 34 किंवा 35 पाहायला मिळू शकतो सर्वसाधारण, महिलांचा 25 ते किंवा 26 तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. त्यानंतर विजा अ तुम्हाला कट ऑफ पाहायला मिळू शकतो 37 प्लस. ठीक आहे. आणि महिलांचा इथे पाहायला मिळू शकतो 25च्या आसपास. ठीक आहे. त्यानंतर बघा STसाठी कट ऑफ पाहायला मिळू शकतो 34. ठीक आहे. STसाठी 34च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. महिलांचा तोच 25 किंवा 26 किंवा 30च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. SCसाठी कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळू शकतो सर्वसाधारणमध्ये 34 किंवा 35 आणि महिलांचा कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळू शकतो 26. ठीक आहे, 26 किंवा 29च्या आसपास. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमचा हा कट ऑफ जाऊ शकतो. समांतर आरक्षणमध्ये जे काही असतील विद्यार्थी, होमगार्ड सोडून आणि प्रकल्पग्रस्त सोडून आणि खेळाडू सोडून, ठीक आहे, या बाकी सर्वांचा तुमचा कट ऑफ 25च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आणि होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, खेळाडू यांचा कट ऑफ सर्वसाधारणपेक्षा 2 मार्क किंवा 4 मार्कने कमी लागू शकतो. ठीक आहे, म्हणजे 30च्या आसपास तुमचा जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हा एक अंदाज घेतलेला आहे. ऑफिशियल कट ऑफ आला की तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करणारच आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.